नाशिकमध्ये अवैध शस्त्रसाठा बाळगणाऱ्यांवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. तर नांदगाव पोलिसांनी तिघांवर या संदर्भात कारवाई केली आहे. नांदगाव पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय नाशिकमधून. तर नाशिकमध्ये सध्या अवैध साठा बाळगणाऱ्यांवर पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
त्या गाडीची झडती घेतली असता काही संशयित हत्यारे त्या ठिकाणी त्या गाडीमध्ये मिळाली आणि त्या अनुषंगाने त्या हत्याराची कुठल्या प्रकारचं लायसन्स त्या गाडीतल्या जे लोक आहेत त्यांना दाखवता आलं नसल्याने त्या गाडीतले जे तीन लोक होते, शेख इरफान, अफजल अहमद, अशफाक अहमद आणि अन्सारी मोहम्मद सलीम इश्तियाक असे या लोकांवर आर्म्स ॲक्ट प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आता पुढील कारवाई त्या अनुषंगाने चालू आहे.